नमस्कार, मी Sangita Kale. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी स्वागत आहे. चला मग आज बनवूया काहीतरी रक्षाबंधन स्पेशल. रक्षाबंधन म्हणजे एक भाऊ बहिणीचं सण, अगदी अतूट नातं असलेला असा हा सण आहे. म्हणतात ना, कितीही बहीण रुसली आणि फुगली, शेवटी हे नातंच खूप वेगळं असतं. चला मग आज काय बनवायचं. इथं मी एक मोठी कढई घेतली, ती ठेवली आहे गॅसवर. चला मग आता याच्यात म्हशीचं सॉरी याच्यात गाईचं दूध आहे, आपण हे वतून घेऊया. बघा, अगदी घरचं दूध आहे बरं का, विकत दूध आणायची गरज नाही आहे. आणि विकत दूध म्हणतात ना, असं घरचं ते घरचं दूध असतं शेवटी, नो केमिकल नो काही. इथं मी दोन दोन दीड लिटर दूध ओतलेलं आहे पहा. आपल्याला आज खास रक्षाबंधन स्पेशल काहीतरी असा पदार्थ गोड बनवायचा आहे. चला मग आता लागूया तयारीला. दूध पूर्ण आपल्याला ढवळून घ्यायचं आहे बघा, अगदी उकळी येतोपर्यंत त्याला हलवीतच राहायचं आहे आणि दूध तर खाली लागलं बी नाही पाहिजे अशा पद्धतीने. इथं एक लिंबू घेतले, आता हे मी कट करणार आहे. अगदी रसाळ लिंबू आहे पहा, आणि त्याच्या अर्ध्याच लिंबाचा वापर करणार आहे. आणि आपल्याला त्याचे बीसुद्धा काढून घ्यायच्यात बरं का. अगदी चांगल्या पद्धतीने मस्त ते लिंबाचा रस आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचा आहे, घालून घ्यायचा आहे बघा मस्तपैकी. आणि समजा एखादी बी चुकून राहिली तर तीसुद्धा काढून घ्यायची. संपूर्ण हे रसाळ लिंबू आहे अर्ध मी त्याच्यात टाकून देते. आणि आपल्याला दूध हे फाटाय फाटून घ्यायचं आहे बघा. आता तुम्ही दूध फाटायला काय करता, विनेगर वगैरे वापरता, त्याची काहीच गरज नसते. अर्ध्या लिंबात अगदी दूध संपूर्ण फाटून निघतं. आता आपल्याला याला हो का ढवळीत राहिलं की दूध अगदी घट्ट व्हायला लागतं आणि ते दूध फाटायला सुरुवात होते.
आणि ह्याच्यामध्ये मी म्हशीच्या बी दुधाचा वापर करणार आहे बरं का, पण तो नंतर करणार आहे. हे बघा, दूध तर आपलं संपूर्ण हे फाटले. आता हे दूध आपल्याला ह्या फडक्यात इथं ओतून घ्यायचे. अगदी स्वच्छ कपडा आहे आणि ओला करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्या घरातला पिसाचाच आहे. तुमच्याकडे जर कॉटन कॉटनचा कपडा असता तर तो सुद्धा तुम्ही यूज करू शकता. माझ्याकडं नव्हता त्याच्यामुळं मी असा पिसाचा घेतलेला आहे. पहा, आता मी हे पूर्ण त्याच्यात ओतून घेते आणि ह्याचं पाणी आपण काढून टाकूया बरं का. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण ते काढून घ्यायचं आहे, त्याचं पूर्ण पाणी आणि ते राहिलेलं पाणी टाकून द्यायचे. चला आता पाहूया दोन दीड लिटर दुधात किती निघाले हे. हे बघा, अगदी भरपूर निघाले. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आता इथं पुन्हा मी गॅसवर कढई ठेवलेली. कढई मोठीच आहे, नंतर बदलणार आहे मी, छोटी कढई ठेवणार आहे. आता इथं वतणार आहे मी म्हशीचं कोरं दूध. म्हशीचं दूधसुद्धा घरचं आहे बरं का, विकत आणलेलं नाही आहे. अगदी एक लिटर दूध आहे ते संपूर्ण ओतून घेतलेलं आहे. आणि हे दूध काय आपल्याला म्हणतात ना फेटून बिटून घ्यायचं नाही, फाटून बिटून अजिबात नाही. आपल्याला हे दूध संपूर्ण आटवायचं आहे. म्हणजे बघा याला किती मेहनत आहे. संपूर्ण दूध आटवायचं म्हणजे त्याला सारखं हलवीत राहायचं, त्याच्यावरची साई आलेली अशी संपूर्ण मिक्स करीत चालायचं, म्हणजे कष्ट तर खूप आहे. चला मग आता हे कोरं दूध, याच्यात एकही थेंब पाण्याचा घातलेला नाही, दोन्ही दुधात एकही थेंब घातलेला नव्हता. अगदी आपण मस्तपैकी असं ढवळून घेऊया. दूध आपलं आटलं पाहिजे बरंच. अगदी छान उकळी चाललेली आहे बघा.
आता हे थोडं दूध जास्त आहे त्यामुळं मी मोठी कढई ठेवलेली आहे. नंतर मी कढई चेंज करणार आहे. हे थोडं कमी झालं की आपल्याला इथं पूर्ण ही एक वाटी मी साखर टाकून बी घेतलेली आहे पहा. आता तुम्ही कशा पद्धतीने करता, कारण की प्रत्येकाची पद्धत वेगळी असते थोडी. अशी पूर्ण साखर टाकून घेतली. आता आपल्याला टाकायचं आहे, हे बघा, आपण जो खवा करून घेतला ह्याचा, हा याच्यात पूर्ण असा टाकून घ्यायचा आहे बरं का. आणि आता आपल्याला हे पूर्ण आटून घ्यायचे. आपण करणार आहे याचं कलाकंद. अगदी घरच्या घरच्या दुधापासून हे कलाकंद मी बनवणार आहे. बघा किती सुंदर, अगदी दूधही आटत आलंय, पण याला हलवीत राहायचं सारखं. इथं मी थोडंसं गावरान तूप टाकते, अजूनही थोडं टाकणार आहे. आणि असं करून मी दोन तीन वेळा हे गावरान तूप टाकणार आहे बरं का याच्यात. आता बरंच आटत आले बघा. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची माझी ही घरगुती कलाकंदची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला सांगा. आवडली तर एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि नाही आवडली तरीही मला सांगा. आपण म एवढं महागाचं घेतो, मग अशा पद्धतीने घरचं आणलं, घरचंच याच्यावरनं केलं तर किती भारी आहे बघा. बघा किती छान कलर बी आला आहे त्याला. आणि पूर्ण हे म्हशीचं दूध मी आटवलेलं आहे. इथं थोडीशी विलायची पावडर टाकलेली. आणि तुम्हाला जर वाटलं वरून ड्रायफ्रूट लावायचे तर तुम्ही लावू शकता, कारण की माझ्याकडं नाही आहे, मी नाही लावणार. पण असंच खूप भारी वाटतं बघा, किती सुंदर झालं आहे. आता तर हे आपलं तयारच झालेलं आहे बघा. आणि कलर बी खूप छान आला आहे. चला मग आता आपण एक ताट घेऊया आणि त्या ताटात आपण संपूर्ण ओतून घेऊया बरं का. बघा बरं, एवढंच घ्यायला गेल्यावर किती पैसे लागले असते. आणि खूप सुंदर, लई चवीला अप्रतिम असं ही कलाकंद झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर झालं आहे. आता आपण याला मस्तपैकी सेट करून ठेवूया.
पूर्ण हे आपलं थंड झालं पाहिजे एकदम. आता जरा गार होऊन देऊ आणि पाहूया. हे का आता गा थंड तर झालेलं आहे. चला मग आता मस्तपैकी अशा वड्या चिरून घेऊया आपण. आणि मी ह्या वड्या तुम्हाला फक्त दाखवण्यापुरत्या हे करणार आहे, पुन्हा मी त्याला डब्यात सेट करणार आहे बरं का. पण आता सध्या तुम्हाला दाखवण्यापुरतं हे करणार आहे तेवढंच. पाहू शकता तुम्ही, हे बघा किती छान वड्या पडतात, आहे का नाही सुंदर. मैत्रिणींनो नक्कीच सांगा तुम्हाला आजची रेसिपी ही आवडली का, मला नक्कीच सांगा. आणि आजचा हा घरगुती कलाकंद कसा वाटला. अजून थोडं ओलसर येते पण तरीही मी तुम्हाला दाखवते बघा, अगदी छान वड्या पडतात आणि अगदी तोंडात घातल्या घातल्या विरघळणार असा हा पदार्थ आहे. खूपच छान, एक वेगळाच स्वाद येणार बघा. आता इथं थोड्याशा वड्या मी काढून दाखवलेल्या आहेत तुम्हाला. मैत्रिणींनो कसं झालं आहे आपला कलाकंद नक्कीच सांगा. हे बघा किती सुंदर झाला आहे, वाटतो का नाही छान, पाहू शकता तुम्ही. त्याच्यावर मी गुलाबाच्या पाकळ्या ठेवलेल्या आहेत. तुम्हाला काही अजून सजवायचं असेल तर तुम्ही सजू शकता. चला मग उद्या भेटूया, बाय.